कुमटे नागाच्या मैदानाचा टॉप गट सुटला. गट क्रमांक 19 सुटला. या गट क्रमांक 19मध्ये आपला 1 BHK फ्लॅटचा मानकरी अमित शेठ भादले यांचा कळंबीकरांचा शंभू आणि त्याचा पायरा कोण होता? त्याचा पायरा होता संदीपभाई माळी यांचा भोपरचा हरण्या. मित्रांनो, या जोडीत समीकरण खूप चांगलं जुळून आलं आणि बघताय काय सुंदर असं स्पीड लागला आहे गाडीला. खूप टॉप गाडी पाहिली. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्वच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच अपडेटसाठी व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि मित्रांनो, खरोखर कळंबीचा शंभू जर पायरा जुळून आला, टॉप पळतो का? तर मित्रांनो, 100% टॉप पळतो. आणि मित्रांनो, आजसुद्धा मित्रांनो तसंच सुंदर असं स्पीड लागला आहे गाडीला कळंबीच्या शंभूच्या आणि हरण्याच्या. तर बेल आयकॉन नोटिफिकेशनवर क्लिक करा, म्हणजे सर्व अपडेट मित्रांनो तुमच्यापर्यंत सारखे पोहोचत राहतील. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.